स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेजचे 15 प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणते राज्य आहे? ऑप्शन क्रमांक 1 कर्नाटक, 2 मध्य प्रदेश, 3 गुजरात, 4 तेलंगणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मध्य प्रदेश. महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला मध्य प्रदेश हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 1890, 2 1891, 3 1857, 4 1993. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1857. मुंबई विद्यापीठाची स्थापना ही 1857 रोजी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र राज्यात राष्ट्रपती राजवट पहिल्यांदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 1980, 2 1999, 3 2004, 4 2014. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 1980. 1980 साली महाराष्ट्र राज्यात प्रथम राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा इतर कोणत्या राज्याला लागलेली नाही आहे? ऑप्शन क्रमांक 1 15, 2 16, 3 18, 4 19. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 16. महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यांची सीमा ही इतर कोणत्या राज्याला लागून नाही. प्रश्न क्रमांक 5, भारतामध्ये कोणत्या देशाच्या सहकार्याने बुलेट ट्रेनची निर्मिती करण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 1 रशिया, 2 चीन, 3 जपान, 4 जर्मनी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जपान. भारतामध्ये जपान या देशाच्या सहकार्याने बुलेट ट्रेनची निर्मिती करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक 6, तडवाई अभयारण्य कोठे स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र, 2 आसाम, 3 अरुणाचल प्रदेश, 4 तेलंगणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 तेलंगणा. तडवाई हे अभयारण्य तेलंगणा या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रातील कोणती पर्वतश्रेणी फक्त महाराष्ट्र राज्यातच विस्तारित आहे? ऑप्शन क्रमांक 1 अजिंठा पर्वत, 2 सह्याद्री पर्वत, 3 बालाघाट पर्वत, 4 सातपुडा पर्वत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अजिंठा पर्वत. महाराष्ट्रातील अजिंठा पर्वत श्रेणी ही फक्त महाराष्ट्र राज्यातच विस्तारित आहे. प्रश्न क्रमांक 8, मान्सून वने यांना काय म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1 खारफुटी वने, 2 सदाहरित वने, 3 पानझडी वने, 4 पर्वतीय वने. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पानझडी वने. मान्सून वने यांना पानझडी वने असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 9, सुवर्ण क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 1 अंडी उत्पादन, 2 तेलबिया उत्पादन, 4 अन्नधान्य उत्पादन, 4 फल उत्पादन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 फल उत्पादन. सुवर्ण क्रांती ही फलोत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 10, LPG गॅसमध्ये कोणता वायू असतो? ऑप्शन क्रमांक 1 ब्युटेन व प्रोपेन, 2 इथेन व मिथेन, 4 कार्बन नायट्रोजन, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ब्युटेन व प्रोपेन. LPG गॅसमध्ये ब्युटेन व प्रोपेन हा वायू असतो. प्रश्न क्रमांक 11, आर्थिक आणीबाणी संबंधित खालीलपैकी कोणते कलम आहे? ऑप्शन क्रमांक 1 कलम 350, 2 कलम 352, कलम 368, कलम 360. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कलम 360. कलम 360 हे आर्थिक आणीबाणी संबंधित कलम आहे. प्रश्न क्रमांक 12, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 लहान आतडे, 2 मोठे आतडे, 3 यकृत, 4 हृदय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 यकृत. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी ही यकृत आहे. प्रश्न क्रमांक 13, इंटरपोल या संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 1 फ्रान्स, 2 the Hague, 3 Washington DC, 4 Switzerland. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 फ्रान्स. इंटरपोल या संस्थेचे मुख्यालय हे फ्रान्स या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक 14, उत्तर रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 कोलकाता, 2 हुबळी, 3 सिकंदराबाद, 4 दिल्ली. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 दिल्ली. उत्तर रेल्वेचे मुख्यालय हे दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक 15, पुणे ते सातारा या महामार्गादरम्यान कोणता घाट लागतो? ऑप्शन क्रमांक 1 दिवा घाट, 2 कुंभाळी घाट, 4 खंबाटकी घाट, 3 खंबाटकी घाट, 4 चंदनापुरी घाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 खंबाटकी घाट. पुणे ते सातारा या महामार्गादरम्यान खंबाटकी घाट लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.